बसवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 14 सुटला. 14 मध्ये 4 गाड्या पळतायत, त्यातल्या एकाच मात्र झालं. राहिलेल्या गाड्या पळतायत, राहिलेल्या गाड्यावरती लक्ष द्या.
अलीकडे सुंदर असे गाडी पळतोय, ज्या पिस्टनचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे, असं या ठिकाणी उरळीकरांचं रण मशीन पिस्टन आणि पाखर्या.
सनी ड्रायव्हर उरळीकर.
तेजा ग्रुप गिरवी आता या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिली सर्जाची, त्याबद्दल या ठिकाणी छोट्याला 500चं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं, आपलं मनापासून धन्यवाद आहे.
हॅलो, युवा उद्योजक या ठिकाणी बादशाह यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
बबलू, बबलू शेठ, अमोल गायकवाड.